नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय शुद्धीवर आल्यानंतर घरातील सर्वजण तेथेच असतात. तर सर्वांसमोर अक्षय रेवाला म्हणत असतो की रेवा, मृत्यूच्या अगदी जवळ जाऊन मी परत आलो, त्यामुळे आता मला कुठलाही उशीर करायचा नाही. मला तुम्हाला सर्वांना हे सांगायचे की माझे रेवावर खूप प्रेम आहे. आणि ते ऐकून रमाला तर खूप मोठा धक्का बसतो आणि घरातील इतर सर्वांना सुद्धा. रेवाच्या तर अगदी मनासारखे होते. तर आजी म्हणते की काय बोलतोस, सीमा सुद्धा म्हणते की अरे काय बोलतोस. तेव्हा अक्षय म्हणतो की हो तेच की गेल्या काही महिन्यापासून माझ्या डोक्यातच होते, पण कधी मी ते बोलू शकलो नाही आणि तुम्हाला सुद्धा मी ते काही सांगू शकलो नाही. आभ्याला थोडीशी माहिती होते, पण मी रेवाला सुद्धा व्यवस्थित सांगू शकलो नाही. अभिला सुद्धा प्रचंड धक्का बसलेला असतो. तर अक्षय म्हणत असतो की आता मला दुसरा जन्म मिळाला, मग आता मला थांबायचे नाही, आता मला उशीर करायचा नाही. आणि रेवाला म्हणतो की रेवा, माझे तुझ्यावर मनापासून प्रेम आहे. तर रमाच्या पायाखालची जमीन हादरते. rama तर रेवाकडेच बघत असते आणि रेवा तर अगदी खुश होऊन अक्षयकडे. अक्षय हसूनच सीमाला विचारतो की अगं आई, बाकीचे सर्वजण आहेत कुठे? सर्वांना मला ही आनंदाची बातमी सांगायची. दादा कुठे, ताई कुठे, जान्हवी वहिनी कुठे, पोरं कुठे? अभिला विचारतो की अरे अभ्या, आरती वहिनी कुठे? तेव्हा सर्वजण अगदी आश्चर्यानेच बघत असतात. तर शशिकांत डॉक्टरांना विचारतो की अहो डॉक्टर, हा काय बोलतो, याला काहीच कसे आठवत नाही. तेव्हा डॉक्टर म्हणतात की हो, तुम्ही सर्वजण अचानक आल्यामुळे ते इमोशनल झाले. अभि तर डोक्यालाच हात लावतो आणि रमाला सुद्धा खूप टेन्शन येते. तेव्हा डॉक्टर सर्वांना बाहेर थांबण्यासाठी सांगतात, मी बाहेर तुमच्याशी बोलतो असे म्हणतात. तेव्हा आजी अक्षयला म्हणते की आम्ही सर्वजण बाहेर आहोत, तू काळजी करू नकोस. तेव्हा अगोदर पार्वती आजी रेवाच्या हाताला धरून तिला बाहेर घेऊन जाते. सर्वजण बाहेर गेल्यानंतर rama ही अक्षयला विचारते की काय हो, तुम्ही असे का बोलतात? तेव्हा अक्षय रमाकडे बघत म्हणतो की तू दोन वेण्यास ना. तर रमाला खूप आनंद होतो. तेव्हा अक्षय हसून म्हणतो की रेवाची मैत्रीण, आणि तू हा लुक बदलला का, तुझ्या दोन वेण्या कुठे गेल्यात आणि काय तू येथे काय करतेस, तू काम करते का येथे? तर रमाच्या खूप डोळ्यात पाणी येत असते, परंतु ती काहीच बोलत नाही. अक्षय तिला विचारत असतो की तू येथे माझ्या फॅमिली सोबत काय करतेस? तेव्हा rama मी तिला सांगायची असते की मी तुमची बायको आहे. पण अक्षय तिला म्हणतो की बरं ऐकून घे rama, तुझ्या मैत्रिणीला सांग रेवाला की माझे तिच्यावर खूप प्रेम आहे म्हणून सांगशील ना? rama फक्त खूप रडत असते. तर डॉक्टर रमाला बाहेर थांबण्यासाठी सांगतात. तेव्हा rama ही दबकत पावलाने रडतच बाहेर जात असते. तर डॉक्टर अक्षयला विचारतात की मिस्टर मुकादम, मला सांगा की आता कोणते साल चालू आहे? तर अक्षय म्हणतो की 2022. तेव्हा rama खूप रडत वळून अक्षयकडे बघत असते आणि बाहेर निघून येते. तर सीमा आजीला विचारत असते की आजी, आई असे का बोलले असेल तो? तेव्हा आजी म्हणते की हो, काहीच कळायला मार्ग तर नाही, डॉक्टर काय सांगतात ते बघूयात. तेव्हा शशिकांत रडतच म्हणतो की माझा बछडा खरंच सर्व काही विसरला. तेव्हा अभि म्हणतो की काका अगोदर स्वतःला सांभाळा. आणि तेवढ्यात डॉक्टर बाहेर येतात. तर अभि डॉक्टरांना विचारतो की डॉक्टर हे सर्व काय आहे? तेव्हा डॉक्टर म्हणतात की मला माहिती आहे की हे पचवण्यासाठी अवघड आहे, पण त्याला अजून सुद्धा असे वाटते हे 2022 साल चालू आहे म्हणून. तेव्हा सीमा म्हणते की काय, हे कसे शक्य आहे? तर डॉक्टर सांगतात, मॅडम, मेंदूला मार लागल्यानंतर काही पण होऊ शकते. मागच्या गेल्या 2 वर्षात काय घडले हे त्यांना काहीच आठवत नाही. तेव्हा शशिकांत डॉक्टरांना विचारतात की यावर काही उपाय तर असेल ना? डॉक्टर सांगतात की उपाय आहे, पण तो हळूहळू करावा लागेल. आती जर स्ट्रेस दिला तर पेशंटला त्रास होऊ शकतो. तेव्हा आजी म्हणते की डॉक्टर तो जे काही म्हणत होता की ह्या रेवावर त्याचे प्रेम आहे, पण असे काही नाही. 2 वर्षापूर्वीच त्याचे हिच्याशी लग्न झाले म्हणून रमाकडे बोट दाखवते. तेव्हा सीमा म्हणते की तो आरती वहिनीबद्दल जी विचारपूस करत होता की अभिची बायको आणि तिला जाऊन सुद्धा 5-6 महिने झालेत. तेव्हा डॉक्टर म्हणतात की हे सर्व मला मान्य आहे, पण ते त्याच्या मेंदूपर्यंत नाही जात. मेडिकल भाषेमध्ये आम्ही याला पार्शल मेमरी लॉस म्हणतो. ज्या मागे गोष्टी घडलेल्या आहेत त्याच त्यांना फक्त आठवतात, सध्याचे काहीच नाही. त्यामुळे आपण ट्रेस करू शकतो आणि हे निदान कन्फर्म करू शकतो. तर तुम्हाला आता हे सजेक्ट करू शकतो की आता जे काही त्याला आठवते तेवढेच लक्षात राहून द्या. त्यांच्या आयुष्यामध्ये झालेले बदल त्यांना आत्ता सांगू नका, नाहीतर त्यांच्या आयुष्यामध्ये गोंधळ होईल आणि त्यामुळे त्यांच्या मेंदूवर सुद्धा परिणाम होऊ शकतो आणि या सगळ्याचा त्यांना ट्रेस सुद्धा होईल. त्या कोणत्याही त्या गोष्टी समजून घेऊ शकणारच नाही आणि त्यामुळे त्यांच्या मेंदूला ताण येऊ शकतो. असा ताण आत्ता मेंदूवर येणे योग्य नाही, त्यामुळे तुम्ही सर्वांनी त्यांची काळजी घ्या, असे बोलून डॉक्टर निघून जातात. तेव्हा सर्वांना तर आणखीन टेन्शन येते. तर सीमा म्हणते की आता आपण काय करायचे? तेव्हा सर्वजण घरी येतात आणि आजी सर्वांना सांगत असते की आता आपण फक्त एक करायचे की 2 वर्षापूर्वी जी परिस्थिती होती ती आपण रिक्रिएट करायची. आजी म्हणते की रमाचे आणि त्याचे झालेले लग्न, अर्थाचा झालेला जन्म, आरती गेलेली, हे काही त्याला कोणतेच आठवत नाही. आणि डॉक्टर म्हटले की आपण जर त्याला त्याची आठवण करून दिली उगाच त्याला त्याचा त्रास होईल आणि मला सुद्धा तेच बरोबर वाटते. तेव्हा rama तर खूप रडत असते आणि सीमा म्हणते की आई, मला काय वाटतं की तो येथे आल्यानंतर हळूहळू होईना की सर्व गोष्टी व्यवस्थित समजावून सांगितल्या तर त्याला सर्व काही समजेन. आजी म्हणते की अगं पण सीमा, ह्या सर्व गोष्टी आपण त्याला समजावू, मग त्याला आठवणार का? आणि नको त्या गोष्टीची आपण त्याला जर आठवण करून दिली तर त्याच्या डोक्याला त्रास होईल आणि अक्षयला त्रास होईल, असे मला काही करायचे नाही. मला माहिती आहे की हा निर्णय घेणे सुद्धा कठीण आणि त्यानंतर वागणे सुद्धा खूप कठीण आहे, पण आपला सुद्धा नाईलाज आहे. तेव्हा रमाकांत काका म्हणतात की आई, तू म्हणते ते बरोबर आहे, पण जर अक्षय आला आणि त्याला आरती दिसली नाही आणि त्याने रमाचा आणि त्याचा फोटो जर बघितला तर तो काही ना काही प्रश्न तर विचारेल, मग त्यावेळेला आपण सर्वजण त्याला काय उत्तर देणार आहोत? तेव्हा आजी म्हणते की हो, तो प्रश्न माझ्या सुद्धा मनात येतो. तर शशिकांत म्हणतो की काय उत्तर द्यायचे ते मी सांगतो आणि त्याला असे सांगायचे की रेवा आणि त्याचे लग्न ठरलेले आहे, पण अजून ते झालेले नाही. तेव्हा सर्वांना तर धक्काच बसतो. अभि म्हणतो की काका काय बोलता हे सर्व? तर शशिकांत म्हणतो अभि हे अवघड आहे पण अशक्य नाही आणि अक्षयला बरा होण्यासाठीच आपण हे सर्व करतो ना. एकदा जर त्याची स्मृती परत आली तर आपल्याला काही टेन्शन नाही, पण तोपर्यंत तरी तुला रेवापासून लांब राहावे लागेल. आणि दुसरे म्हणजे या घरातील 2 वर्षातल्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला काढून टाकाव्या लागतील, जसे की rama आणि अक्षयचे फोटो, कारण मुळात त्याचे रमाशी लग्न झाले हेच त्याला सांगायचे नाही. रमाला तर खूप वाईट वाटत असते आणि सीमा म्हणते की काय काय बोलता तुम्ही हे सर्व? तेव्हा अभि म्हणतो की पण आरती आल्यानंतर तो तिच्याबद्दल तर विचारणारच. सीमा म्हणते की आपण आरतीबद्दल असे सांगू शकतो की ती काही दिवस माहेरी गेलेली आहे. तेव्हा मयुरी म्हणते की आपण त्याला असे सांगायचे की आरती आणि अभि यांच्यामध्ये वाद झालेत म्हणून आरती वेगळी राहते. अभिला मात्र हे पटत नसते. तर आजी म्हणते की अरे अभि शांतपणे एकदा विचार कर, तू इतका त्रागा करू नकोस. त्याला जर आपण असे सांगितले की आरती काही काळासाठी कुठे गेली तर अक्षय तिला फोन करा असे आपल्याला नाही म्हणणार आणि बोलावून घ्या असे म्हणणार नाही का? मग मयुरी म्हणते की मला तेच पडते, मग आपण त्यावरच विचार करूयात. तेव्हा जान्हवी म्हणते की एक सेकंद, आणि रमाचे काय? तेव्हा सीमा मात्र रमाच्या खांद्यावर हात ठेवून म्हणते की रमाचे काय, ते कुठेही जाणार नाही, ती येथेच या घरामध्ये राहणार. तेव्हा आजी म्हणते की सीमा हे बघ, भावनापेक्षा प्रॅक्टिकली विचार करणे खूप महत्त्वाचे आहे आणि डॉक्टर तर म्हणलेत की त्याला पूर्वीच्या गोष्टी कुठल्याही आठवण आपल्याला त्याला त्रास करून द्यायचा नाही म्हणून. रमाला तर खूप वाईट वाटत असते. तेव्हा आजी म्हणत असते की सीमा एकदा विचार कर, काळाची गरज आहे ती. तेव्हा शशिकांत लगेच म्हणतो की आई तुझे एकदम बरोबर आहे, अक्षय एकदा घरी आल्यानंतर रमाला बघून विचारेन की ती कोण आहे म्हणून. तेव्हा सीमा म्हणते की आई प्लीज ऐकून घ्या, आपण अक्षयला दुसरे काहीतरी सांगूयात पण रमाला घराबाहेर नाही काढायचे, त्याची काही गरज नाही. तर rama घराबाहेर जाणार म्हणून आनंद, काका, जान्हवी, सीमा यांना खूप वाईट वाटत असते आणि शशिकांतचे म्हणणे त्यांना पटत नसते. तर शशिकांत म्हणतो की सीमा हे बघ, तुझ्या लक्षात काय येत नाही, आपण हे सर्व अक्षयसाठी करतो आणि उगाच त्याला फाटे फोडू नको, मग तूच ठरव की काय महत्वाचे आहे म्हणून, अक्षयचे आयुष्य की तुझा स्वार्थ. रेवाचे तर अगदी मनासारखे होत असते आणि ती खुश होऊन हसत असते. rama आणि सीमा एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर इकडे अक्षय डोळे झाकून बसलेला असतो आणि त्याच्या डोळ्यासमोर रेवा आणि त्याचे पूर्वीचे प्रेमाचे क्षण येतात. अरे रेवाला त्याने कसे प्रपोज केलेले असते हे सर्व त्याला एकदा आठवते, परंतु जेव्हा तो डोळे झाकतो तेव्हा रेवाने गच्चीवरून त्याला कसे ढकलून दिले हे सुद्धा त्याच्या डोळ्यासमोर येते आणि ते सर्व आठवून त्याला खूप त्रास होत असतो. आणि तेवढ्या डॉक्टर येतात, अक्षयला रिलॅक्स करतात, शांत व्हा, सर्व काही व्यवस्थित होईल असे म्हणतात. अक्षय डॉक्टरांना विचारतो की मला काय झाले, मी येथे आलाच कसं, नेमकं मला काय झाले. त्यानंतर इकडे rama उठते आणि आई आजीला म्हणते. तर लगेच शशिकांत रमाला म्हणतो की तुला या घरातून जावे लागेल. थोड्या वेळासाठी का होईना पण अक्षयपासून तुला लांब राहावे लागेल. रमाला सुद्धा नेमकं आता काय बोलू ते समजत नाही, ती फक्त रडत असते. शशिकांत म्हणतो की तुझ्या आणि त्याच्या जे काही आठवणी आहेत त्या तुला पुसून टाकाव्या लागतील. तेव्हा rama रडतच म्हणते की तुम्ही असे वागू नका. तर शशिकांत म्हणतो की नाही अगं, मी असे वागलोच नसतो, पण अक्षयसाठी मी कुठल्याही थराला जाऊ शकतो आणि माझा अक्षय बरा झालाच पाहिजे, मग त्यासाठी तुला हे घर सोडावे लागेल. rama तर खूप रडत असते. जान्हवी आणि आनंद, सीमा यांना सुद्धा खूप वाईट वाटत असते. तर रेवा ही मनात म्हणते की अरे अरे, म्हणजे बिचारी rama माझे पितळ बाहेर काढायला निघाली होती, पण इचे तर आयुष्यच उघडे पडले. तेव्हा rama ही आईआजींना म्हणते की आईआजी प्लीज तुम्ही असे करू नका, मला यांच्यापासून लांब करू नका प्लीज. तेव्हा rama सीमाजवळ येते आणि आई तुम्हीच सांगा यांना, मी त्यांच्याशी बोलणार नाही, मी त्यांच्या जवळ सुद्धा जाणार नाही, दुसऱ्या खोलीत राहते मी कुठेतरी, पण प्लीज मला यांच्यापासून लांब पाठवू नका. तर सीमा आईआजींना म्हणते मी तुमच्यासमोर हात जोडते की rama काय म्हणते ते ऐकून घ्या, रमाला प्लीज येथे घरातच राहून द्या, तिला घराच्या बाहेर पाठवू नका प्लीज. तेव्हा शशिकांत लगेच उठतो आणि सीमावर धावून जातो. मी मूर्ख आहे का, कशासाठी सांगतो की मी रमाला बाहेर जाण्यासाठी, मुलाच्या जीवापेक्षा हिचे घरात राहणे हे तुला महत्त्वाचे वाटते का? सीमा म्हणते की प्लीज माझे ऐकून घ्या. तर रमाकांत काका म्हणतात की अरे दादा कशाला इतका चिडतोस, अक्षय आमचा कोणीच नाही का, आम्हाला नाही का त्याची काळजी? तेव्हा आनंद सुद्धा शशिकांतला म्हणतो की ऐकून घ्या, ती म्हणतेच ना दुसऱ्या रूममध्ये राहते म्हणून, मग काय प्रॉब्लेम आहे, कशाला इतका त्रागा करून घेता आणि घराच्या बाहेर जाण्याची तिला तर गरजच नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की तू मला हे शिकू नकोस, बायकोच्या पदराखालचे बांडगुळ. तर आनंदला राग येतो. तर जान्हवी त्याला समजावते आणि शशिकांत काकावर सुद्धा चिडतो की तुमचे डोकं फिरलेली आहेत. तेव्हा आनंद आणि काका यांना शशिकांतचा तर खूप राग येत असतो आणि सर्वांना धमकावतो की तुम्हाला हिचा पुळका येतो, पण लक्षात ठेवा जर अक्षयला काही झाले तर एकेकाला मी सोडणार नाही. आणि रमासमोर हात जोडून म्हणतो की ए बाई कृपा कर आणि येथून चालती हो. तर रमाला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रेवा ही रमाला म्हणते की किती प्रयत्न केले पण शेवटी मी जिंकले. तेव्हा rama म्हणते की जिंकणे किंवा हारणे हा तर प्रश्न नाही, पण तोपर्यंत मी तुला सोडणार नाही हे नक्की. त्यानंतर rama ही आपली बॅग घेऊन निघलेली असते आणि त्याच वेळेस कावेरी अर्थाला घेऊन येते आणि rama म्हणते की आई तू, तर कावेरी विचारते की काय ग बॅग वगैरे घेऊन कुठे निघालीस? तेव्हा rama अर्थाला आपल्या हातात घेते. तर शशिकांत म्हणतो आम्ही रमाला तुमच्या घरी परत पाठवतो. तेव्हा rama तर खूप रडत असते. तर कावेरीला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.